कोल्हार पाठोपाठ आता उक्कलगावात महिलांचा उद्रेक. कोल्हार या ठिकाणी मटका जुगार अड्डे तर उक्कलगावात दारू गुत्ते महिलांकडून उद्ध्वस्त, पोलिसांवर गंभीर आरोप. नशायुक्त गोळ्यांचा वापर करून बनवलेल्या दारूमुळे गावात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यास संशयावरून गावातील महिलांनी उक्कलगावातील सर्व दारू अड्डे उद्ध्वस्त केले. दारूगुत्ते बंद करून ते चालवणाऱ्यावर कारवाई न केल्यास अंत्यविधी न करण्याचा निर्णय महिलांनी घेतला होता. उक्कलगाव येथील ज्ञानेश्वर मोडे याने काल येथील दारूगुत्त्यावर दारू घेतली. त्यानंतर त्याची प्रकृती खालावली. घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे त्यांनी वर्गणी करून त्या स्थानिक डॉक्टरांकडे दाखल केले, परंतु त्याचा मृत्यू झाल्याने महिलांनी आक्रमक भूमिका घेतली. प्रशासन या सर्व गोष्टीला जबाबदार असल्याची तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली.
हा, उक्कलगाव.
काय परिस्थिती आहे गावात? काय आता महिलांनी काय नेमकी केलंय?
नेमकं काय केलं, दारूचं दुकान पेटून दिलं. दारू पासून आम्हाला मरणाचं तकलीफ आहे. आया बायांना दारूवाले झोपून देती नाही, पैसा टिकत नाही. 200 रुपये हाजरीना जात होता, त्याच्यातून 200 रुपये नवरा हिसकून नेतो. हा, आणि हानी त्यात रोज मारी त्यात. हा, एवढे एवढे लहान लहान पोरं रस्त्यावर घेऊन येणार त्यात. याचं काय करायचं? सरकार काय भरपाई करून देतो का आम्हाला? हा हा, सरकारने सांगायचं ना तसं. आणि सरकारला म्हणा आम्हाला याची घेतलं ना हातात तर याचं पूर्णपणे वाट लावायची. हा, नाही तर आज फोटो काढून नेतात आणि तिकडं दफवतात. तसं करू नका, आमची वाट लागून जाईल उजून.
शासन स्तरावरून जर याच्या संदर्भात कठोर कारवाई झाली नाही, तुम्ही काय करणार आहात?
आम्ही ते रस्त्यावर उतरून टिकुऱ्याला जाण्याचं काम करू आता.
दारू इतक्या दिवसापासून चालू आहे.
हा. हा.
आजच काय केलं तुम्ही? असं काय झालं?
आज केलं तर आमच्या वदरवाड्यात मौत झाली, 4-5 मौती झाल्या, नवीन थळीचे पोरं मरू राहिले.
तुम्ही बोला ना आज.
सर, पल्लवी पुरंदर होते माझं नाव. सर, इतक्या वेळेस आमचं तुमच्यापर्यंत आमचा अर्ज पोहोचलो होतं, पण तुम्ही ऍक्शन घेतलं नाही. घेतलं. मग आम्हाला आता आमचे घरापरस्पर आमचे नवरे पडलेत घरात, आता आजारी पडलेत, दोन दोन लेकर आहेत आम्हाला लहान लहान. माहीत झालं इथं एका माणसाचं. आणि उद्या काय कमी जास्त झालं तर आम्ही कोणाच तोंडाकडे बघू? अर्ज दिला नाही का विचारा त्यांना.
अशा वयातच जर रांड होत
आणि ते आम्ही दारू दुकानाचे गेलो, ते म्हणतात आम्ही हप्ते भरतो. हप्ते भरल्यावर आम्ही काय करावं मग?
मग कोणाला हप्ते देतात आणि नेमकी?
पोलिसांना हप्ते देते ते कोणाला देतात? तुमचेच लोक, तुमचेच ते हे ना लोक ते.
बरं, तुमचं म्हणणं काय, तुमची मागणी काय?
आमच्या मागणी एवढं आहे की आमच्या गावात
दारूच नाही चालू करायची.
दारू अजिबात नको आमच्या गावात.
दादा, 8 दिवस झाले, 2 दिवस झाले, म्हटलं एक गेलं, दोन गेलं, चौथा गेला, पाचवा गेला, आता सहाव्या. काल दिवसा मी बघून ते होते, त्यांना सलाईन तो घालून दारू देतो, झोपेतच माणूस जातो. याची परिस्थिती काय होणार? त्याला जाऊन मी बोलले, त्याला जाऊन बोलले तू दारू देऊ नको. तो काय म्हणतो, आम्ही बोलायला येत नाही, तुमचे माणसं इथं येतात. मग तू दारू बंद कर ना, मग दारू कस काय बंद करन? अरे म्हटलं आमचे बायका पोरं रस्त्यावर आले, नवरे सोडून पळून गेले, आमचे लहान लहान लेकर परदेशी गेले, हे काय करायचं? हा, तो म्हणतो काय करायचं करून घ्या तुम्ही. म्हटलं आमचे पोरं मरायला लागले, मेले तर आम्ही काय करणार? असे उत्तर देतात. मग हा, आमचे हप्ते जाते, तुम्ही काय करणार? तुमचे माणसं तुमच्या पायाला बांधून घ्या. आम्ही काय बाहेर पायाला बांधून घरी बसायचं का? 200 रुपयाचं काम करायचं, संध्याकाळी त्यांना 100 रुपये द्यायचं आणि रात्रभर बसून राहायचं. मग काय करायचं?
भाकरी नाही खाऊ देते, तुकडा नाही खाऊ देते.
हा, 2-2 वर्षाचे पोरं असे
आता तुमची मागणी काय आहे? आता काय झालं?
आमची मागणी आहे, आम्ही 200 रुपये हाजरी करतो ना, ते आम्ही व्यवस्थित खावा, हे दारू बंद व्हावा.
आम्हाला दारू बंद.
आम्ही
त्यांनी कामाला जावा ना दारूवाले,
सुखरूप आम्ही घरी थांबावा, पावसा पाण्यात घरी निवांत करावा. हा.
आम्ही कष्ट करतो.
माझं नाव कार्तिक जालिंदर जाधव. मी उक्कलगावला राहतो आणि उक्कलगावमध्ये ना हातभट्टी म्हणजे त्याच्यात गोळ्या टाकून दारू विक्री करतात. त्यामुळे लोकांना नशा होते खूप आणि लोक रात्र रात्रभर दिवस दिवसभर झोपून राहतात डायरेक्ट. आज माणूस झोपला का उद्या सकाळी डायरेक्ट त्याची बॉडी दिसते, अशी गावात परिस्थिती झाली. आणि माझ्या वडिलांचं वय पण नव्हतं जायचं. आता आमचं शिक्षण चालू आहे, हे शिक्षण कोण करणार आहे? गावातले लोक करणार आहे का ते दारूवाले करणार आहे? आमचं शिक्षण का डिपार्टमेंट करणार आहे? आणि दारूवाल्या लोकांकडे गेलो तर आम्ही ते आम्हाला म्हणतात डिपार्टमेंट आम्ही भिडू नये असं म्हणतात. मग आता जायचं कोणाकडे आम्ही? हप्ते द्या ते म्हणते ते. आणि पुढचं शिक्षण आमचं दारूवाले करणार आहे का डिपार्टमेंट करणार आहे?
या गावामध्ये
कॉलेज जायला आम्हाला पैसे नाही आज.
किती मौत या दारूमुळे झालेल्या
आतापर्यंत 16 ते 17 जण दारूमुळे गेले. महिन्याला 2 नाही तर 3 जण जातात दर महिन्याला. आणि इथून पुढे आमचं शिक्षण हे डिपार्टमेंटने करावं आज आमची नम्र विनंती.
ठिकाणी आज श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथे या ठिकाणी धडधडीत शाळेच्या भिंतीला खेटून असलेल्या दारू अड्डे उद्ध्वस्त केले गेले. गावात अनेक या ठिकाणी मौत होत आहेत. काय वाटतंय तुम्हाला नेमकी काय याला जबाबदार कोण?
आम्ही ग्रामपंचायत सदस्य सगळे 16 जण आहे, त्यापैकी 8 जणांनी वेळोवेळी SPला, स्थानिक पोलिसांना, PSIला निवेदन दिले होते 4 महिन्यापूर्वी आणि निवेदन देऊन सुद्धा याची दखल कोणत्याही पातळीवर घेतली गेली नाही. त्यामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेला खेटूनच दारूची विक्री होत होती आणि या विक्रीच्या विरोधात 8 सदस्य कायम त्या स्वतः SPला निवेदन दिले, त्यांनी कारवाई केली नाही आणि हा धंदा 100% पोलीस यंत्रणेच्या सहकार्याने या ठिकाणी चालतो. या ठिकाणी आतापर्यंत 5-6 नवीन मुलं कालच आजच एक दुर्घटना घडली आणि ही दारू प्यायल्यानंतर रात्री जर तो दारू प्यायला सकाळी ज्यावेळेस उठवायला जातो त्यावेळेस तो माणूस मरेल अवस्थेत सापडतो. तर याची शासनाने आणि पोलीस यंत्रणेने आता आम्ही या संदर्भात उद्या आमची मासिक मिटिंग आहे, त्यामध्ये विशेष ग्रामसभा बोलावण्याचा आम्ही आग्रह धरणार आहोत आणि त्या ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव करण्याचा आम्ही सर्व गावकऱ्यांना मिळून निर्णय घेणार आहोत.
गाव पातळीवर आपण काय करणार या संदर्भात?
लोकांचे लोक मोर आहेत आमचे
आतापर्यंत किती मौत झाल्या या ठिकाणी?
15, 20, 25 जण मेले असं एवढ्या 2 महिन्यामध्ये, 2 2.5 वर्षात.
किती दिवसात? या संदर्भात तुम्ही काही पोलिसांना सांगितलं किंवा
पोलीस काय ते म्हणा, हप्ते देतो, पैसे देतो आम्ही, ते काय प्रॉपर दारू ते काय भेट नाही कोणाला.
ओपन विक्री.
गावामध्ये सध्या दारूमुळे ना आता चालू याच्यामध्ये या हप्त्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. नवीन मुलं एक ज्यांचे वय 35-36 वर्ष वय आहे, त्यांचे लहानले मुलं शाळेमध्ये 5वी 6वीला, त्यांच्या रात्री समजा इथून जर दारू पिऊन गेले तर ते सकाळी उठतच नाही. नेमकी ही दारू कशी तयार होती, गोळ्यापासून होती का कशी होती? अन्न भेसळणी सुद्धा याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. त्याच्यामध्ये परत त्यांना जर बोलायला गेलं तर ते म्हणते आमचे हप्ते चालू आहे, लिगली आहे. राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा याच्यात हस्तक्षेप घातला पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे. हे 2 पार्टीचे ग्रामपंचायतमध्ये सत्ता आहे सध्या, त्यांनी दोघांनी सुद्धा मिळून ग्रामसभा घेऊन ग्रामसभेत ठराव झाला पाहिजे, डायरेक्ट दारूबंदीचा ठराव झाला पाहिजे. या गावामध्ये परत दारू विकली गेली नाही पाहिजे, कारण अनेक महिला माता भगिनी यांचे प्रपंच उन्हावर पडलेले आहे. आज रात्र ते दिवसभर त्यांनी मोलमजुरी करायची आणि पैसे कमवून आणायचे, संध्याकाळी नवऱ्याचा त्रास, मुलांचा त्रास, याच्यापासून त्यांना कोण वाचवणार?
शाळेशेजारी
त्यांना शेती नाही, पोती नाही, हातावरच्या महिला आहे सगळ्या.
शाळेशेजारी
शाळेजवळ राजरोस विक्री चालू आहे दारूची, त्याच्यावर सुद्धा पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि ग्रामपंचायतीने सुद्धा ठोस पावलं घ्यावं, हीच माझी विनंती.
30 वर्ष वय होतं आणि त्याला आता 3 मुलं आहेत शाळाची, त्यांची लय आबळ आहे, शाळेत जाऊ बसू देती नाही, त्यांना वया पुस्तकं नाही, त्यांना लते कपडे नाही. मग माझा मुलगा वारला, त्यांना काही सरकार देत नाही.
नाही, कशामुळे काय झालंय मावशी?
दारूमुळं. ही दारू पिऊन आला, 3 वांट्या झाल्या, खलास झाला. तर मग त्याचे लेकरं बाळा केवढे अशी एवढे एवढे आहेत, 10वीला एक आहे, 8वीला एक आहे, आज 7वीला एक आहे. त्यांना बसू देते नाही शाळामध्ये आणि त्यांचं शिक्षण करणार काय? मी म्हातारी बाई आहे, कामधंदा करून मी कुठं जाणार आणि त्यांना कवर पुरवणार? तेव्हा सरकारने सुद्धा त्यांना मदत करावा. दारू पिऊन
देशी दारू किंवा इंग्लिश दारू ही नाही आलं, ही जे आज जे तरुण जे मेले ही गावठी दारूनं मेले आणि गावठी दारूचं प्रमाण फार वाढलं आमच्या गावामध्ये. आणि काय आलं, इथं उधार देतात ते आणि त्याच्यामुळं हे फार लोक ती गावठी दारू पिऊन बरेचसे तरुण मेले याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं काय आलं, त्यांचे लहान लहान मुलं आज रस्त्यावर पडले, म्हणून या महिलांनी हा उद्रेक केला.
यापूर्वी ग्रामपंचायतीने या संदर्भात कोणती कारवाई का केली नाही?
याच्या मागे आम्ही ठराव केलता, पण विषय असा झाला का त्या गोष्टीला झाले तर त्यावेळेस आम्ही स्वतः ही कारवाई करायला गेलो, पण त्याला त्यावेळेस आम्हाला ती साथच नाही मिळाली.
त्यावेळेस आपण पोलीस प्रशासनाची व महसूल विभाग तसेच इतर प्रशासन मदत घेऊन या संदर्भात ठोस कारवाई करू शकत होता, मग का नाही झालं?
त्यावेळेस आम्ही सगळ्यांना निवेदन SP पर्यंत, आपलं श्रीरामपूर पोलीस स्टेशन असेल किंवा आहे ना SP असेल, तहसीलदार, आम्ही सगळ्यांना त्यावेळेस निवेदन दिलं. ते आम्हाला आहे ना त्याच्यात आम्हाला त्यांचा अजिबात सहकार्य भेटलं नाही आम्हाला त्याच्यात.
म्हणजे आज गावामध्ये गेल्या 7 ते 8 महिन्यामध्ये जे 15 ते 16 ज्या मौत झाल्या किंवा जे लोक दगावली त्याच्यामध्ये, याला प्रशासन कारणीभूत आहे का?
हो, नक्कीच.
गावठी दारू पिऊन ज्ञानेश्वर मोडे यांचा मृत्यूनंतर महिला संतप्त झाले. त्यांनी एकत्रित होत गावातील दारूगुत्त्याकडे मोर्चा वळविला. त्यानंतर महिलांनी शाळेजवळ सुरू असलेले दारूगुत्ता तोडला. त्यातील सर्व सामान रस्त्यावर आणून पेटवून दिले. काही वेळातच गावातील महिला बचत गट तसेच सामाजिक कार्यकर्त्या महिला पुरुष जमा झाले. बेलापूर येथील स्टेशनचे हवालदार बाळासाहेब कोळपे उक्कलगावात दाखल झाले. संतप्त महिलांनी गावातील सर्व दारूगुत्ते तातडीने बंद करण्याची मागणी यावेळेस केली. तसेच कुठे कुठे दारूगुत्ते आहेत त्याची समक्ष पाहणी केली. त्यावेळी गावातील जेथे जेथे दारूगुत्ते सुरू होते तेथे महिलांनी पोलिसांसमेत हल्लाबोल करून आक्रमक भूमिका घेतली. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारूच्या रिकाम्या बाटल्या गोण्या भरून सापडले, त्याचा देखील नाश करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत या ठिकाणी पोलिसांना निवेदन देखील देण्यात आले. TIRANGA NEWSसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.